बरेच जण आजकाल एक धारणा करून बसलेत की ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये उत्पादन होत नाही, होत नाही, होत नाही. त्यांना असं वाटतं की रासायनिकमध्ये उत्पादन जास्त होतं, ऑर्गॅनिक फार्मिंग करायला लागले उत्पादन काय होतं, कमी होतं. सगळ्यांची धारणा आहे. पण ही धारणा खोटी का सगळ्यांची? तर नाही, काही अंशी खरी आहे. का बरं खरी आहे? त्याचं कारण सांगतो मंडळी. भारतामध्ये सगळ्यांचा असा एक समज झाला की शेतामध्ये जीवाणू दिले, डिकम्पोजर दिलं, गोकर्पामृत दिलं, जीवामृत दिलं, अमृत पाणी दिलं किंवा विविध प्रकारचे जीवाणूंचे कल्चर शेतामध्ये सोडले की झाली ऑर्गॅनिक फार्मिंग. फक्त जीवाणू दिले म्हणजे शेती झाली असं नाहीये. नेमकी विषमुक्त शेती कशी करायला पाहिजे, काय करायला पाहिजे हेच लोकांना आणखी क्लिअर नाही झालं. आणि ते क्लिअर न झाल्यामुळे विषमुक्तमध्ये, ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये उत्पादन चांगलं झालेलं नाहीये बऱ्याच जणांना. मग नेमकी विषमुक्त शेती कशी करावी, काय केलं पाहिजे? विषमुक्तच नाही, तुम्हाला रासायनिक जरी करायची तरी तुम्हाला एक उदाहरण मी सांगतो, त्या उदाहरण तुम्हाला शेती सोपी होईल. कसं? फॉर एक्झाम्पल, आता समजा आपल्या गुरुजींकडे एक कार्यक्रम आहे, घरी यांच्या मुलाचा म्हणा किंवा मुलीचा म्हणा लग्न सोहळा होता, मागे झाला समजा, बरोबर. आता यांच्या घरी लग्नाला 1000 लोक येणार. किती लोक येणार? 1000 लोक लग्नाला येणार. मग हे काय करतील, पहिल्यांदा कोणाकडे जातील तर आचार्याकडे, बरोबर. पहिल्यांदा कोणाकडे जातील? आचार्याकडे. आचार्याला काय म्हणतील, माझ्या घरी लग्नाला 1000 लोक येणार, त्यांना मला काय करायचंय, खाऊ घालायचे. मग आचार्य काय करेल, एक मस्तपैकी भली मोठी लिस्ट तयार करून देईल, बरोबर ना. आणि लिस्ट कोणाकडे देईल? ते गुरुजींकडे. गुरुजी ते लिस्ट घेऊन कुठे जातील? किराणा आणायला. कुठं? मार्केटमध्ये. किराणा दुकानावरती किराणा खरेदी करतील, तो किराणा आणतील, कोणाकडे देतील? आचार्याकडे, बरोबर ना. आता आचार्य काय करेल, त्या किराणाचा स्वयंपाक बनवेल. स्वयंपाक बनवल्यानंतर वाडेकरी काय करतील, 1000 लोकांना त्या दिवशी वाढतील, तेव्हा लोकांचं काय भरेल, पोट भरेल, 1000 लोकांचं जेवण होईल. जसा कार्यक्रम यांच्याकडे होता आणि त्या कार्यक्रम यशस्वी पार पडण्यासाठी त्यांनी ज्या गोष्टी केल्या त्याच गोष्टी शेतामध्ये असतात मंडळी. कशा सांगतो. समजा तुमच्या शेतामध्ये एक पीक आहे, फॉर एक्झाम्पल केळी. केळी तुम्ही लावली एखादी एकर, तर साधारणपणे 1500 केळीचे झाड तुमच्या शेतामध्ये आले, एक वर्षाकरता ते पाहुणे आले, बरोबर ना. आता एक वर्षाकरता हे पाहुणे आले, या पाहुण्यांना तुम्हाला काय करायचंय, खाऊ पिऊ घालायचंय. सिंपल आहे, खाऊ पिऊ घालायचं म्हणजे स्वयंपाक करणं आलं. मग स्वयंपाक करणार आपल्याकडे कोण आहे? आचारी. आचारी कोण आहे?
सूक्ष्म जीवाणू.
जीवाणू आहे. जीवाणू म्हणजे कोण? आचारीच, दुसरं कोणीच नाही. ते जमिनीच्या आतमध्ये काय करतात, स्वयंपाक तयार करतात आणि पिकांना खाऊ घालतात. ऍक्च्युअल मध्ये जमिनीत ते काय करतात, स्वयंपाकच करतात. जर तुम्ही मायक्रोस्कोप मध्ये घेऊन जर बघितलं ना, जमिनीच्या आतमध्ये तुम्ही फिरवली, तुम्हाला लक्षात येईल की हा गड्या, हे जीवाणू काय करतात, जमिनीमध्ये स्वयंपाकच करतात.
आता जीवाणू म्हणजे आचारी तुम्ही जमिनीत सोडले स्वयंपाक करण्यासाठी. आता आचार्यांना काय पाहिजे? किराणा पाहिजे, बरोबर नाही? किराणा पाहिजे. मग आता मला सांगा, माणसांचा किराणा वेगळा आहे आणि झाडांचा किराणा वेगळा आहे. झाडांचा किराणा कोणता आहे? 17-18 प्रकारची अन्नद्रव्य. त्याच्यामध्ये काय काय आलं? Nitrogen, phosphorus, potash, calcium, magnesium, sulphur, आपले सूक्ष्म अन्नद्रव्य. या किराणापासून जीवाणू काय करतात? स्वयंपाक तयार करतात. कोणाला खाऊ घालतात? झाडांना, पिकांना. हीच प्रोसेस शेतामध्ये ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये व्हायला पाहिजे, ती झाली नाही. आणि समजा आचार्याने स्वयंपाक केला आपल्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये रात्री, तिथं आपण काय करतो? 2-4 पोरांना उभं करतो. का बरं? मधामध्ये कुत्रं घुसू नये ते खायला. आपण रक्षणासाठी करतो ना त्यांना, भोबडाक रक्षण करते. आपण काय तर स्वयंपाक करायचं, त्या सगळ्या गोष्टी त्याचा झाकून ठेवू, बरोबर सगळ्या गोष्टी कर. म्हणजे रक्षण करायला आपण एक दोन माणसं ठेवतो. तसंच शेतामध्ये पिकांचं रक्षण करण्यासाठी, त्यांच्या अन्नाचं रक्षण करण्यासाठी काही मित्रजीव असतात. त्या म्हणजे कोण? आपल्या मित्र बुरशा. स्वयंपाक करणारे जीवाणू वेगळे, पिकांना खाऊ घालणारे जीवाणू वेगळे, जमिनीमध्ये दोघे वेगवेगळे, वाडेकरी पण वेगळे. आणि बाकी कीड नियंत्रण वगैरे आपला वरचा पार्ट झाला, तो विषय नंतर. पण महत्वाचा काय पार्ट घडला ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये? लोकांनी पिकांना लागणारा किराणा जमिनीमध्ये दिलाच नाही ऑर्गॅनिक पद्धतीने. रासायनिक मध्ये लोक देतात, पण तेच ऑर्गॅनिक मध्ये त्याच क्वांटिटीचे किराणा देणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल, माझ्या पिकाला नायट्रोजन लागतं 150-200 किलो, कोणते XYZ पीक आहे माझ्या शेतामध्ये, त्याला फॉस्फरस लागतं साधारणपणे 250-300 किलो, पोटॅश त्याला लागतं 100 किलोच्या आसपास. तर या गोष्टी मी शेतामध्ये द्यायलो का तयार करून? कोणापाशी? आचार्यांपाशी, म्हणजे कोणापाशी? जीवाणूंपाशी. नाही दिल्या कोणीच ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये. आणि तसं कॅल्शियम पण नाही दिलं, मॅग्नेशियम पण नाही दिलं आणि सल्फर पण नाही दिलं. हे न दिल्यामुळे ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये काय झालं? उत्पादन घटलं. जीवाणू सोडले म्हणजे आचार्य दिले नुसते. त्या आचार्यांनी काय केलं? जमिनीमध्ये जी जुनी अन्नद्रव्य पडलेली होती, फिक्स झालेली रासायनिकची, ती उचलली, ती पिकांना खाऊ घातली. त्या जीवाणूंच्या भरोशावरती पहिलं वर्ष उत्पादन चांगलं झालं, दुसऱ्या वर्षी चांगलं झालं, तिसऱ्या वर्षी थोडं कमी झालं आणि चौथ्या वर्षी पूर्णच कमी झालं. लोक ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये काय झाले? लॉसमध्ये गेले, मायनसमध्ये गेले. हेच घडलं ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये. आता आपण इथून पुढे जे बघणार आहोत, आता आपला जीवाणू विषय संपला. जीवाणूमध्ये आपण 2-3 प्रकार बघितले. आपण अमृत पाणी बघितलं प्राचीन ग्रंथांमधलं, जीवामृत बघितलं सायंटिफिक पद्धतीने कसं तयार करायचं. त्यानंतर आपण अनआरोबिक बॅक्टेरियाचे फॉर्म्युले बघितले, दैवाताचा फॉर्म्युला बघितला, डिकम्पोजर, गोकृपा अमृत हे सगळं बघितलं. पण या सगळ्यांमध्ये काय फक्त जीवाणू, अन्नद्रव्य आहेत का? जीवामृत मध्ये शेणामुळे थोडेफार अन्नद्रव्य येतील, पण ते जास्त पुरेसे नाही.
हा, काही अन्नद्रव्य अजून जमिनीमध्ये आहेत. जसं जसं आपण आणखीन खोल जाऊ जमिनीमध्ये तसे आणखीन काही अन्नद्रव्य मिळतात, पण ते पिकांना पुरेसे नाहीयेत, त्यांना पिकांचं पोट पूर्णपणे भरत नाही, पाहिजे तेवढं उत्पादन होत नाही. आपल्याला वरून काही ना काहीतरी मात्रेमध्ये व्यवस्था करावीच लागेल, तरच ऑर्गॅनिक फार्ममध्ये उत्पादन होईल. म्हणून जीवाणूंच्या नंतर आता जो आपला विषय होणार आहे तो कोणता आहे? अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन विषमुक्त पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने आपल्याला करायचं. ते केलं तुमचं उत्पादन रासायनिक पेक्षाही बेस्ट नक्कीच होईल, 100% होतं. ऑलरेडी आपले बरेच शेतकरी काढतात, लक्षात ठेवा. म्हणून अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला पाठ शिकायचा आहे, तर तो आपण आता सुरू करू. चला घ्या सर्वांनी.